Nandgaon Khandeshwar येथील विनायक विज्ञान महाविद्यालयात राष्ट्रीय पोषण सप्ताहानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यामध्ये पोषण आहार, ॲनिमिया व्यवस्थापन व प्रतिबंध आणि राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम, तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थ सेवनाने मानवी शरीरावर होणारे दुष्परिणाम, कर्करोग लक्षणे व तरुण पिढीने या व्यसनापासून दूर राहण्याकरिता तंबाखूमुक्त शपथ व तंबाखू मुक्ती गट चर्चासत्र याविषयी सरिता फरकाडे, समुपदेशक, NCD ग्रामीण रुग्णालय नांदगाव खंडेश्वर यांनी मार्गदर्शन केले. कुपोषणावर रांगोळी स्पर्धा, पोस्टर स्पर्धा, ॲनिमिया यावर स्लोगन, लोह सप्लिमेंट याविषयी मार्गदर्शन आणि आरोग्य तपासणी इत्यादी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सरिता फरकाडे, रोहित सरोदे, हेमलता तरोने, सचिन वानखडे, प्रदीप चव्हाण, महेश गावंडे, मीना भगत इत्यादी ग्रामीण रुग्णालय नांदगाव खंडेश्वर येथील आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर दशरथ काळे, महिला कार्यक्रम अधिकारी डॉक्टर प्रतिभा महल्ले, राष्ट्रीय पोषण सप्ताह या कार्यक्रमाच्या अध्यक्षा महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर अलका भिसे, IQAC समन्वयक डॉक्टर सुचिता खोडके, डॉक्टर प्रफुल्ल कुमार तायडे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला व महाविद्यालयातील शिक्षक व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी व राष्ट्रीय सेवा योजनेचे एकूण 187 विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थी, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी आरोग्य तपासणी करून घेतली.
त्याच्यामध्ये तुम्हाला हातानंतर बोलायचं आहे. सर्वांनी उजवा हात उभे करा. लाईनमध्ये थोडंसं उभे राहा सर, व्हिडिओ घेत आहे. लाईनमध्ये राहा अगोदर, एका मागे एक. मी म्हणणार आहे, माझ्या मागे म्हणायचं आहे, तंबाखू दर्जा कर्रा तसेच बिडी सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणाम.
उमेश चौकडे, vidarbha news, Nandgaon Khandeshwar.